नमस्कार, मी Gayatri Kulkarni, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवरात्र स्पेशल उपवासाची थाळी बनवणार आहोत. या थाळीमध्ये मी येथे आलू भेंडी, तव्यावर रगडून बनवलेला मिरचीचा ठेचा, त्याचसोबत येथे मी काही साबुदाण्याच्या पापड्या तळल्यात. मस्त खमंग अशी मी येथे तयार भाजणीची भाकरी बनवली आहे. गोडामध्ये बटाट्याचा शिरा बनवलेला आहे. येथे मी भाकरीसाठी तयार भाजणीच घेतली आहे. उपवास म्हणलं की उपवासाची भाजणी घरोघरी तयार असतेच, प्रत्येकाकडेच भगरीचं पीठ असेल असं नाही. तर या पद्धतीने तयार भाजणीची तुम्ही भाकरी एकदा नक्कीच करून बघा. या भाजणीची भाकरी खमंग लागते, त्याचसोबत अगदी मस्त होते, टम्म फुगते, आतपर्यंत पूर्ण पापुद्रा निघलाय, तुम्ही बघू शकता, आणि चवीलाही छानच लागते. त्याचसोबत येथे मी राजगिऱ्याची वडी घेतली आहे. ही पूर्ण थाळी कशी बनवायची ते आज आपण येथे बघूयात. साधी सोपी रेसिपी आहे. रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आहे आणि रेसिपी फक्त बघू नका, तर तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा आणि घरी करून सुद्धा बघा, त्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. सुरुवातीला आपण येथे ठेच्यासाठी मिरची परतून घेणार आहोत. थोडंसं तेल घ्या, तेलामध्ये मिरची टाकून मऊ होईपर्यंत परतून घ्यायची आहे. त्याच्यावरती झाकण ठेवूयात. किती ठेचा बनवायचा आहे त्या हिशोबाने मिरच्या घ्या. मी येथे दोन चार मिरच्या घेतल्या, त्या खुडल्या आणि तेलामध्ये परतून घेतल्या. आता या मिरच्या एका वाटीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. याच कढईमध्ये आपण आलू भेंडीची भाजी बनवणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. या मिरचीवरती थोडंसं मीठ आणि थोडेसे जिरे टाकून ठेवणार आहोत. कधीही मिरची परतल्यानंतर गरम असताना त्याच्यामध्ये जर मीठ टाकलं तर ती मिरची अजूनच मऊ होते, त्यामुळे मीठ टाकून बाजूला ठेवा. राहिलेल्या तेलामध्ये आपण जिरे टाकले. जिरे चांगले गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कट केलेली भेंडी टाकली. भेंडी व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायची, म्हणजे चिकट होत नाही. यामध्ये आपण थोडंसं तिखट आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. परत हे सगळं व्यवस्थित तेलावरती परतून घेणार आहोत. उपवासाच्या दिवसामध्ये उपवास करून जिभेला चरबटपणा येतो, त्याच्यामुळे तिखट थोडंसं कमीच खा. शेंगादाण्याचं कूट टाकायचे, त्यानंतर परत एकत्र करून घ्यायचे आणि जे आपण येथे उकडून घेतलेले बटाटे आहेत ते टाकूयात. येथे मी इतक्या भेंडीसाठी दोन उकडलेले बटाटे घेतले, त्याची साल काढली व त्याच्या छोट्या छोट्या फोडी केलेल्या आहेत. ही जी भाजी असते ते करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, बटाटे फार गाळ शिजणार नाही त्याची काळजी घ्यायची. झाकण ठेवून एक वाफ काढायची. आपली भाजी तयार आहे.
यानंतर आपल्याला भाकरी बनवायची, त्यासाठी मी येथे उपवासाच्या भाजणीचं तयार पीठ घेतले. त्याच्यामुळेच मी ही भाजणी भाजताना त्याच्यामध्ये जिरे टाकले नव्हते. म्हणजे काय होतं, जिरे नाही टाकले म्हणजे आपल्याला हवे ते वेगवेगळे पदार्थ आपण याच्यापासून करू शकतो. यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे आणि हलकंसं गरम पाणी घेऊन त्याच्यामध्ये हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे. या पद्धतीने तुम्ही एकदा भाकरी बनवून बघाच, अगदीच खमंग लागते आणि करायलाही सोपी आहे. थोडं थोडं पाणी टाकत पीठ एकजीव असं करायचे. त्यानंतर या पद्धतीने हा गोळा तयार होतो. पीठ चांगलं चिकट झाले. आता आपल्याला याची भाकरी बनवायची, तर तुम्ही किती मोठी किंवा लहान भाकरी करायची तुमच्या हिशोबाने ती तुम्ही ठरवू शकता. भाकरी ज्या पद्धतीने आपण एरवी करतो अगदी तशीच करायची. खाली पीठ लावायचे, वरतून गोळा ठेवून हव्या त्या आकारामध्ये थापून घ्यायचं. भाकरी अगदी पातळच करावी, तवाभर असावी तरच ती छान दिसते आणि छान लागतेही. टम्म फुगायला हवी. व्यवस्थित ही भाकरी मी येथे थापून घेतली आहे. आपला तळहात पूर्ण भाकरीवरती ठेवून व्यवस्थित पद्धतीने त्याला थापायचे, तरच भाकरी छान होते. सगळीकडून सारखी, फार जाड किंवा फार पातळ नको आणि एकसारखी व्हायला हवी. तवा गरमच झालेला होता. भाकरी त्याच्यावरती टाकून वरतून पाणी लावायचे व खालच्या बाजूने चांगली भाजल्यानंतर पलटून घ्यायची. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण ही भाकरी भाजून घेऊयात. हे सगळं मोठ्या गॅसवरतीच करायचे. ही भाकरी बघा मस्त खालच्या बाजूनेही छान भाजली आहे आणि वरच्या बाजूनेही छान भाजली. पलटून ठेवायची आहे आणि तव्यावर ठेवूनच ती फुगवून घ्यायची आहे. उलथण्याच्या साहाय्याने व्यवस्थित दाब देऊन सगळीकडून चांगली भाजून घ्या, कच्ची राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पहिली भाकरी झाली, आपण येथे दुसरी भाकरी टाकूयात. दुसऱ्या भाकरीला सुद्धा याच पद्धतीने वरतून पाणी लावायचे आणि खालच्या साईडनं भाजल्यानंतर पलटून घ्यायची. दुसऱ्या बाजूने सुद्धा खमंग अशी भाजून घ्यायची आहे. मी माझ्या चॅनलवरती ज्या रेसिपी दाखवते त्या अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि झटपट होणाऱ्या असतात, त्यामुळे एकदा माझ्या चॅनलला नक्कीच भेट द्या. दोन्हीही बाजूनी ही भाकरी चांगली भाजल्या गेली. आता आपण ही तव्यावरती ठेवून व्यवस्थित फुलून घेऊयात. बघताच लक्षात येते की भाकरी मस्तच फुगली आहे, खमंग भाजली आहे. काढून घ्यायची आहे. भाकरी तयार आहेत. आता इथे आपण जो ठेचा करणार आहोत तो बघूयात. तेलावरती परतून घेतलेली मिरची थंड झाली आहे. आता ही मिरची तव्यावरती टाकून पेल्याच्या साहाय्याने किंवा तांब्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा हा ठेचा रगडून घ्यायचा आहे. तयार ठेचा एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि या ठेच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि दही टाकायचे व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे, म्हणजे त्याचा तिखटपणा कमी होईल आणि खाताना त्रासही होणार नाही. पण या भाकरीसोबत हा ठेचा अतिशय छान लागतो. अगदी बोलताना सुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटते. या पद्धतीने आपली उपवासाची थाळी तयार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.